मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा भूकंप झालाय. याला कारण आहे नाशिकमधून आलेली एक धमकी आणि त्यामुळेच राजकीय वर्तुळात गदारोळ निर्माण झालाय. नाशिकमध्ये ठाकरे गटाच्या एका नेत्याने Rahul Gandhi ना थेट धमकी दिल्यामुळे आता महाविकास आघाडीत मिठाचा खडा पडलाय का, असा प्रश्न उपस्थित झालाय. आणि हीच धमकी आता शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेस यांच्यातील नाजूक युतीवर परिणाम करणार का, असा देखील प्रश्न उपस्थित होतोय. नेमकं काय प्रकरण आहे याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नाशिकमधील ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते Bala Darade यांनी काँग्रेस नेते Rahul Gandhi यांना थेट धमकी दिली आहे. त्यांनी म्हटलंय, Rahul Gandhi जर नाशिकमध्ये आले तर त्यांच्या तोंडाला काळं फासू आणि जर काळं फासता आलं नाही तर थेट दगडफेक करू. ही धमकी त्यांनी Rahul Gandhi यांच्या वीर सावरकरांवरील वक्तव्याच्या पार्श्वभूमीवर दिली आहे. सावरकरांबाबत Rahul Gandhi यांनी यापूर्वी केलेल्या टीकेचा संदर्भ देत दराडे यांनी हा इशारा दिलाय. यामुळे महाविकास आघाडीमधला अंतर्गत तणाव पुन्हा एकदा समोर आलाय. Rahul Gandhi यांनी वीर सावरकर यांच्याबद्दल केलेल्या काही वक्तव्यांमुळे शिवसेना ठाकरे गट आणि इतर सावरकर समर्थकांमध्ये नाराजी आहे. दराडे यांनी या वक्तव्यांना आक्षेप घेत Rahul Gandhi विरुद्ध आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यांच्या या धमकीनंतर राजकीय वर्तुळात चर्चांना चांगलंच उधाण आलंय. TV9 Marathi, सकाळ आणि लोकशाही मराठी यासारख्या माध्यमांनी याबाबत वृत्तांकन केलंय. या धमकीमुळे महाविकास आघाडीच्या एकजुटीवर प्रश्न उपस्थित होत आहेत, कारण शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेस हे महाविकास आघाडीचे दोन प्रमुख घटक पक्ष आहेत. एकीकडे ठाकरेंच्या शिवसेनेतले Bala Darade यांच्यासह काही ठाकरे शिवसैनिकांचा असा दावा आहे की Rahul Gandhi यांनी सावरकरांबद्दल अपमानास्पद वक्तव्य केले, ज्यामुळे सावरकर समर्थकांच्या भावना दुखावल्या गेल्या. त्यांच्या मते ही धमकी म्हणजे त्यांच्या भावनांचा उद्रेक आहे. तर दुसरीकडे काँग्रेसने अद्याप या धमकीवर थेट प्रतिक्रिया दिलेली नाहीये, परंतु काही काँग्रेस नेत्यांनी याला वैयक्तिक हल्ला म्हणून टीका केली आहे. आणि इतर पक्षांबद्दल बोलायचं झालं तर भाजप आणि इतर विरोधी पक्षांनी या प्रकरणाला हात घालून मविआमधील अंतर्गत कलह उघड करण्याचा प्रयत्न केला. त्यांचा असा आरोप आहे की मविआमधल्या पक्षांमध्ये मूलभूत वैचारिक मतभेद आहेत जे आता उघड होत आहेत. राहिला प्रश्न या धमकीचा महाविकास आघाडीवर परिणाम होणार का, तर त्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण सावरकरांवरील वाद आणि त्यातून उद्भवलेल्या धमकीमुळे या आघाडीच्या एकजुटीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. यापूर्वी महाविकास आघाडीमधील पक्षांमध्ये सावरकर, नेहरू आणि इतर मुद्द्यांवरून मतभेद झालेत. या प्रकरणामुळे आगामी निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीची रणनीती आणि एकजूट कशी असेल याबाबत आता चर्चा सुरू आहे.
या धमकीमुळे एक प्रश्न उपस्थित होतोय, तो म्हणजे Bala Darade यांची धमकी ही त्यांचं वैयक्तिक मत आहे की ठाकरे गटाच्या नेतृत्वाची अधिकृत भूमिका? शेवटी काय, हे प्रकरण महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवीन वळण आणणार आहे का, की हा फक्त तात्पुरता वाद आहे, हे येत्या काळातच स्पष्ट होईलच. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.